नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नगरमधील सरोज पेट्रोल पंपाशेजारील मेहेरबाबा नगर केंद्रामध्ये अवतार मेहेरबाबाचा जन्मोत्सव आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पहाटे 6 वाजता अवतार मेहेरबाबा की जय म्हणून कार्यक्रमाला प्रारंभ झाला. यावेळी अध्यक्ष डॉक्टर मेहरनाथ कलचुरी, उपाध्यक्ष वैभव जोशी, दीपक थाडे, राहुल मुळे, नितीन थाडे, मधुकर डाडर, सुनील मांढरे, बाबादास पाखरे आदींसह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. जन्मोत्सवात अनेक भाविकांनी गीते, बाबांची भजने सादर केली, तर मेहरनाथ कलचुरी यांनी बाबाच्या कार्याविषयी, त्यांचा आध्यात्मिक 5 गुरूंविषयी व बाबांना पाहून साईबाबांनी परवरदिगार का म्हटलं याची माहिती दिली. तसेच नगर सेंटरमध्ये उपासनी महाराजांनी बाबाचा वाढदिवस साजरा केला आदी माहिती दिली. नंतर आरती प्रार्थना करण्यात आली व प्रसादानं कार्यक्रमाची सांगता झाली. अवतार मेहेरबाबाचा जन्मोत्सव कार्यक्रम नगरमध्ये 4 दिवस आयोजित करण्यात आला असून यामध्ये प्रवचन, भजन, आरती, प्रार्थना, सुगम संगीत गायन, शास्त्रीय आणि भक्तिगीत गायन, पाश्चिमात्य बाबाप्रेमींचं गायन वादन, अहमदनगर केंद्र आणि इतर बाबाप्रेमींचे विविध गुणदर्शन कार्यक्रम, कव्वाली गायन, भजने आणि अभंग वाणी तसेच नृत्य कार्यक्रम होणार आहेत. नगरसह देश विदेशातील भाविक दररोजच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहत असतात. तसेच मेहेराबाद टेकडी अरणगाव येथील बाबाच्या समाधी ठिकाणी हे जन्मोत्सव संपन्न झालाय. त्या ठिकाणीही मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते.
अवतार मेहर बाबा की जय. मी मेहरनाथ कलचुरी, विश्वस्त आणि प्रेसिडेंट ऑफ अवतार मेहर बाबा, अहमदनगर केंद्र, अहमदनगर. आज अवतार मेहरबाबांचा वाढदिवस, 130वा वाढदिवस अहमदनगर केंद्रामध्ये साजरा होत आहे. पहाटे 5ला सर्व मेहरप्रेमी या ठिकाणी आले आणि बाबांचा वाढदिवस त्या इथं सेलिब्रेट केला. त्याच्यामध्ये भजनं, संगीत, त्यानंतर क्लासिकल डान्स, टॉक, बाबांवरती वार्ता आणि बाबांची आरती आणि प्रार्थना झाल्यानंतर आता प्रसाद वाटप चालू आहे. बाबांच्या काळामध्ये रव्याचा वगैरे प्रसाद केला जात होता, तर त्याप्रमाणे इयरली आम्ही प्रसाद करतो. आणि जो अजन्मा परमात्मा आहे त्याचा आज आपण जन्मदिवस सोहळा साजरा करतो. परमात्मा खऱ्या अर्थाने तो जन्म घेत नाही आणि त्याचा मृत्यू होत नाही, कारण तो अजन्म आहे. पण तो जेव्हा शरीर धारण करतो, जसे आपण वस्त्र धारण करतो, कपडे धारण करतो, त्याप्रमाणे ईश्वर वस्त्र धारण करतो आणि आपल्याला तो भौतिकदृष्ट्याने तो दिसत नाही, म्हणून तो शरीर धारण करून आपल्यामध्ये येतो आणि आपल्याला आध्यात्मिकता शिकवतो, सत्य शिकवतो. आणि ज्यावेळेस त्याचं कार्य झालं पूर्ण की मग तो आपले वस्त्र उतरवतो, म्हणजे आपलं जीवन परत ईश्वरमय आणि ईश्वरामध्ये एकरूप होऊन जातो. तो प्रत्येक युगामध्ये, प्रत्येक काळामध्ये तो येत असतो. बाबांनी सांगितलं दर 700 ते 1400 वर्षामध्ये परमात्मा हा पृथ्वीवरती येतो. आणि जर आपण पाहिलं 10,000 वर्षाचा पिरियड, तर जरोष्ट जे होते ते इराणमध्ये झाले. त्याच्यानंतर आपण पाहतो प्रभू रामचंद्र हिंदुस्थानमध्ये झाले, नंतर कृष्ण हिंदुस्थानमध्ये झाले, गौतम बुद्ध हिंदुस्थानमध्ये झाले, येशू ख्रिस्त जेरुसलममध्ये झाले, मोहम्मद साहेब हे मक्का मदिनामध्ये झाले, अरबमध्ये झाले आणि त्याच्यानंतर अवतार मेहेरबाबा आपल्यामध्ये आलेले आहेत. अवतार परमेश्वर हा 700 ते 1400 वर्षामध्ये पृथ्वीवरती येतो आणि तो आल्यानंतर संपूर्ण ब्रह्मांड हे वसंत ऋतू निर्माण होऊन जातं. आणि ईश्वर काय, सत्य काय, खऱ्या अर्थानं आपल्याला प्रेरणा निर्माण होते, त्याला मानण्याची, त्याच्याशी एकरूप होण्याची ती प्रेरणा परमेश्वर आपल्याला देतो. आणि मग हळूहळू आपल्यामध्ये आंतरिक परिवर्तन, याला आध्यात्मिकता म्हणतात. आपले काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर आणि अहंकार हे खऱ्या अर्थाने आपले शत्रू आहेत. आपला शत्रू बाहेर नाही, आपला शत्रू सर्वांचा शत्रू आतमध्ये बसलेला आहे. तर त्या शत्रूला मारणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जो या शत्रूला मारतो तो तुकाराम होऊन जातो, तो ज्ञानेश्वर होऊन जातो, तो ख्वाजा मोईनुद्दीन होऊन जातो, आपण पाहतो तो निजामुद्दीन होऊन जातो, तो कबीर होऊन जातो, तो तुळशीदास होऊन जातो. तर आपले आतमधले जे विकार आहेत त्याला मारण्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करायचा. आणि एकदा प्रयत्न सुरुवात झाली, एक जीवन बदलतं, लाईफ बदलतं. मग आपल्यामध्ये इमानदारी येते, आपल्यामध्ये त्याग करण्याची भावना येते, दुसऱ्यांना मदत करण्याची भावना येते, दुसऱ्यांसाठी जगण्याची भावना येते. आणि जो दुसऱ्यांसाठी जगतो त्याच्या जीवनात अर्थ आहे, जो स्वतःसाठी जगतो त्याच्या जीवनाला कोणताही अर्थ नाही, कारण तो स्वार्थी मनुष्य झाला. आणि स्वार्थ हे अगणित आहेत, अगणित विकार आहेत, तर ते विकार मारणं हेच जीवन आहे. आणि मग आपण पाहू, मग रामराज्य 100% येणार, कारण स्वतःला आपण जिंकलं तर आपण जग जिंकलं. जय बाबा.
प्रतिनिधी महेश कांबळे, News 24 घडामोडी, अहमदनगर.